आज आपण सामनाचा अग्रलेख वाचला असेल आम्ही तीच भूमिका मांडलेली आहे की शेतकऱ्यांच्या ज्या मागण्या आहेत विशेषतः एम एस पी मिनिमम सपोर्ट प्राइस आणि याशिवाय इतर काही मागण्या आहेत त्यातला मिनिमम सपोर्ट प्राइस हा अत्यंत महत्वाचा मुद्दा देशभरातला आहे मी स्वतः दोन दिवस दिल्लीत होतो माननीय शिवसेना पक्ष प्रमुख उद्धव ठाकरे यांच्या वतीनं शेतकऱ्यांच्या काही नेत्यांशी माझी चर्चा झाली शेतकऱ्यांचं जे नेतृत्व आहे ते साधारण या वेळेला पंजाबातला आहे पंजाबातून हजारो शेतकरी निघालेले आहेत आणि ज्या चार प्रमुख बॉर्डर्स आहेत त्यातले शंभू बॉर्डर अंबालाच्या मागच्या बाजूला आणि बाकी सर्व ठिकाणी पॅरा मिलिटरी फोर्स अर्ध सुरक्षा ज्याला आपण म्हणतो पोलीस आणि इतर सशस्त्र सेना तिथे उभ्या केलेल्या तरीही शेतकरी ऐकण्याच्या मनस्थितीत नाही ज्या पाच शेतमालाविषयी पियुष गोयल यांनी प्रस्ताव ठेवलेला आहे एम एस पी संदर्भात तो शेतकऱ्यांनी फेटाळला कारण संपूर्ण देशातल्या शेतकऱ्यांसाठी ते योग्य नाही कापूस असेल उडद असेल इतर काही मका आहे त्याच्यामध्ये महाराष्ट्रामध्ये द्राक्ष आहेत महाराष्ट्रामध्ये कांदा आहे कापूस आहे महाराष्ट्रातलं सुद्धा शेतीचा प्रश्न हा अत्यंत गंभीर आहे देशातल्या राज्यानुसार शेतकऱ्यांचे प्रश्न आणि उत्पादन वेगळी आहेत अशा वेळेला देशातल्या शेतकरी नेत्यांनी एकत्र यावं आणि या विषयावरती एकत्र येऊन सरकारकडे मागणी करावी अशी त्या शेतकऱ्यांची भूमिका आहे शेतकरी जर पुढे गेले बॉर्डर क्रॉस करून तर त्यांच्यावर गोळ्या झाडण्याची तयारी सरकारने केलेली आहे ही माझी माहिती आहे पण त्यांना कोणत्याही परिस्थितीमध्ये दिल्लीच्या दिशेने येऊ द्यायचं नाही असं सरकारने ठरवलंय शेतकऱ्यांचे मुर्दे पडले तरी चालतील पण शेतकऱ्यांच्या एम एस ला देण्यासाठी सरकार आपल्या तिजोरीत हात घालणार नाही सरकारकडे इलेक्ट्रॉल बॉन्डच्या रूपाने भरपूर पैसे आहेत भाजपकडे हजारो कोटी पीएम केअर फंडामध्ये लाखो कोट्यावधी रुपये पडलेले आहेत अडाणीला देण्यासाठी हजारो कोटीचे व्यवहार होत आहेत पण शेतकऱ्यांच्या एम एस पीसाठी जे साधारण सव्वा दोन लाख कोटी लागणार आहेत त्यासाठी सरकार कोणत्याही प्रकारची तरतूद करायला तयार नाही आणि त्याच्यामुळे आज पंजाबच्या शेतकरी उठला आहे हळूहळू उत्तर प्रदेश हरियाणा हा हिंदी पटातल्या शेतकरी पुढे जातो आणि देशभरातील शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी ते लढत आहेत त्यांच्यामुळे त्यांची अपेक्षा योग्य आहे की देशातल्या शेतकऱ्यांना विशेषतः महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी त्यांना पाठिंबा द्यावा आणि मी आत्ता या विषयावरती उद्धवजींशी बोललो सकाळी उद्धवजी इतर नेत्यांशी चर्चा करतो शेतकऱ्यांची शेतकऱ्यांची या महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांची कष्टकऱ्यांची दिशाभूल सुरूच आहे नाशिक जिल्ह्यामध्ये दिंडुरूच्या खासदार भारती पवार यांच्या विरुद्ध फार मोठं आंदोलन सुरू आहे फसवणूक या निर्यात बंदीच्या संदर्भात संपूर्ण देशभरात सुरू आहे पण महाराष्ट्र आणि पंजाब हे दोन कृषी प्रधान राज्य आहेत तिकडल्या शेतकऱ्यांच्या उत्पादनावर देशाचं पोट भरलं जात पण त्यांचीच फसवणूक होते